उरळ पोलीस स्टेशन हद्दीत वाढत्या अवैध धंद्यांवर आळा घालण्याच्या उद्देशाने थेट कारवाईची मोहीम राबविण्यात येत आहे. ठाणेदार म्हणून Pankaj Kamble यांची नियुक्ती झाल्यापासून अवैध धंदे पूर्णतः बंद करण्याची शपथ त्यांनी घेतली असून दररोज ताफ्यासह विविध ठिकाणी धाडी टाकण्याचे सत्र सुरू आहे. या मोहिमेअंतर्गत एका दिवसातच बहादुरा आणि कवठा परिसरात चार ठिकाणी गावठी हातभट्टी व देशी दारू तयार करणाऱ्यांवर धाड सत्र राबविण्यात आले. यामध्ये बहादुरा येथील विजयसिंग डाबेराव, बोनीसिंग डाबेराव तसेच कवठा येथील प्रमोद बजर आणि साजन घ्यारे या चार जणांकडून लाखो रुपयांचा अवैध मुद्देमाल जप्त करण्यात आला. अचानक झालेल्या या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांत प्रचंड गोंधळ उडाला आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक रेड्डी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी पडघन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत ठाणेदार Pankaj Kamble, PSI Kayande, police हवालदार भोजने, ढोरे, खान, नेमाडे तसेच महिला पोलीस शिपाई खंडारे यांनी सहभाग नोंदविला. प्रतिनिधी चंदन जंजाळ, अजिंक्य भारत न्यूज, बाळापूर.